शिवयोग सीतारामची यात्रा 13/1/2024 पासून सुरुवात झाली. 13/1/2023ला येणीमंजन, 14/1/2024ला अक्षता, आज 15/1/2024ला होम. ह्या यात्रेतील योगदंडाच्या पूजनापासून ते आज गायत सगळे धार्मिक कार्यक्रम सुरळीत आणि निर्विघ्नपणे पार पडले. आज महत्त्वाचं म्हणजे भाकणुकीचा कार्यक्रम. आज होम हवन झाल्यानंतर या ठिकाणी भाकणुकीत जो देशमुखाचा जो वासरू होता तो दिवसभर त्याला पाणी वगैरे म्हणजे उपास असतंय आणि त्याला काय देत नाही, अन्न पण काहीच देत नाही त्याला. मग त्याच वासरानं आपण सगळ्यांना बघितलात, आम्ही जे सांगतो वासरू देत ते सांगतो. आता ते शेवटी करणार तो सिद्धाराम आहे. आज वासरू आल्याला पहिला मलमूत्र केलं, त्याच्यानंतर मलमिश्रण केलं आणि विडा ठेवल्यानंतर लाल वस्तूला स्पर्श केला, चाटला, खाल्ला नाही.
पण म्हणजे जैसे ते परिस्थिती राहणार. आता मलमिश्रणाने मला हे झाल्यामुळं पाऊस पडेल असं मला वाटतंय.
वासरू शांत
पाऊस व्यवस्थित आणि विशेष वासूर शांत होता, म्हणजे 2024 हा शांततेत जाणार.
शांत होता.
गेल्या वर्षी आपल्याला मी सांगितलं होतं 2023ला वासरू भितरलं होता, आपण बघितलं इराक युद्ध सगळं झालं होता, सगळं युद्ध ते चाललं. त्यामुळे माझी एक तुम्हाला एक विनंती आहे, म्हणजे मी काय प्रश्न आपण सर्व एवढं एवढं आतुरतेनं एवढं ऐकताना ज्या ज्या वेळेला आम्ही जो सांगतो भाकणूक त्याचं तुम्ही विश्लेषण करा अशी माझी विनंती आहे.
पावसाची परिस्थिती कशी असेल?
आता मला मस्त आणि मग दोन्ही केलं आहे, त्यामुळं बरं वाटतं.
पाऊस पीक पाणी
पाऊस बाकी सगळं म्हणजे स्थिर राहणार.
लाल वस्तू
हां
लाल वस्तू काय महाग होणार नाही.
हां नाही, राजकीय काय सांगत नाही मी.
राजकीय
फक्त जे हां
नाही, राजकीयाचं
बाकीचं राजकीय काय सांगत नाही. जे हितात आहे मलमूत्र झाले मल, त्यामुळं पाऊस आणि आपलं ही जी परिस्थिती आहे स्थिरता राहणार. हां, आणि व्यवस्थित राहणार आणि लाल वस्तू थोडा महाग म्हणजे स्थिर राहणार,
पाऊस पाणी व्यवस्थित राहणार.
भय राहणार.
म्हणजे खाल्लं नाही तो चाटला
खाल्लं असतं तर मग ते
महाग झालं, पण स्थिरता राहणार.
भयाची परिस्थिती राहणार नाही.
नाही नाही, शांत आहे. 2024 आहे शांत, काही नाही, जैसे ते परिस्थिती.